पश्चिम बंगालमधनं एक महत्त्वाची घडामोड समोर येते. पश्चिम बंगालमधील दोन मतदारसंघातील प्रत्येक बूथवरती आज पुन्हा मतदान होणार आहे. बरासत आणि मथुरापूर मतदारसंघामधील बूथवरती आज पुन्हा मतदान होत आहे. मतदानादरम्यान गडबड झाल्याचा आरोप करण्यात आलेला होता. निवडणूक आयोगाला मिळालेल्या अहवालानंतर पुन्हा एकदा आज मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं आज मतदान प्रक्रिया प्रत्येक बूथवरती या दोन मतदारसंघांमधल्या पार पडणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. शिवाजी, नेमका हा सगळा प्रकार काय होता?
मथुरापूर आणि एक बारासात या दोन मतदारसंघातील एका बूथवरती गडबड झाल्याचा आरोप करण्यात आला होता. दोन्ही पक्षांनी गडबड केल्यानंतर रिटर्निंग ऑफिसर कडून ही पूर्ण माहिती मागवण्यात आली होती आणि 9 जागांवरती 1 जूनला मतदान पार पडलं होतं आणि त्या दरम्यान या दोन्ही मतदारसंघामध्ये फक्त एक एक बूथ आहे, त्या एका बूथवरती अशा पद्धतीने गडबड झाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार रिटर्निंग ऑफिसरचा अहवाल केंद्रीय निवडणूक आयोगाला मिळाला. त्यानंतर आज या सगळ्या दोन मतदारसंघातील प्रत्येकी एका बूथवरती ज्या ठिकाणी गडबड झालेली आहे त्या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पश्चिम बंगालमध्ये दोन मतदारसंघांमध्ये आज पुन्हा मतदान होत आहे.